बाबू म्हणायचे बिशी तुम्हाला लागते म्हणायचं, आणि आज तुम्हाला बिशी लागली की आपण मोबाईल घ्यायचा म्हणायचे मला. मी म्हणायचं मला कशाच बाबू लागत असते होय म्हणायचे. आणि त्यांच्या बोलण्याला यश आलं, बिशी मलाच लागली. आणि आम्ही बाबूला मोबाईल घेतला, त्यावेळेस अँड्रॉइड नव्हते अजून स्मार्टफोन, सहा हजाराचाच फक्त मोबाईल होता तो, दहा हजाराची बिशी लागली होती, सहा हजाराचा आम्ही मोबाईल घेतला. बाबूंचं सगळ्यांना सहकार्य आहे. मला आता माझा जास्त बाहेर पण शिक्षकांचा संबंध येतो, बाबू आहेत का, बाबू रिटायर होतेत का. तर बाबू काल त्यांच्या उद्याच्या कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन देत असताना सुद्धा माझ्या फोनवरून लाईनवर घ्यायला लावायचे आणि केंद्र प्रमुख होते आणि हे करायचे, म्हणजे त्यांना आमंत्रण द्यायचे. तर बाबूंची सगळ्याला मदत होती, पण बाबूसारख्या माणसाला म्हणजे त्यांना मला मदत करायची परमेश्वरानं भाग्य दिलं, ते मी माझं भाग्य समजतो. आणि बाबूचं दुसरा एक घटना सांगतो की माझं बोर्ड सर्टिफिकेट होतं बारावीचं, कशाला तर लागायचं होतं, मी नेताजी शाळेतून आणलेलं नव्हतं. फाटे सर म्हणले बोर्ड सर्टिफिकेट आणा, मी घरी बघितलं नव्हतं, त्यांनीच सांगितलं मला, अरे शाळेत तर बघून या सर म्हणले, तिथं एक सही करायची असते. मी सहीच केली नाही, गेलो मी मस्तपैकी लॅमिनेशन केलं आणि फाटे सरकडे आलो. त्यांनी बघितलं आणि म्हणले ही बघा आमच्या शाळेतले प्राध्यापक लोक म्हणले ही बघा. मी म्हणलं काय झालं बाबू म्हणलं, अहो लॅमिनेशन करून आणलं चांगलं म्हणले. अहो सर ही तर सही करायची असते, आता तुम्ही सही कशी करणार. अजून बी माझ्याकडे ते बोर्ड बोर्ड सर्टिफिकेट बारावीच काढलं मी, तिथं सही नाही अजूनसुद्धा, त्याची झेरॉक्स काढून मी सही काढतो. त्यावेळेस मला बाबूचे ते बोललेलं अजून बी आठवतं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बाबूला कधी आता आम्ही विसरणं कोणीच शक्य नाही, कारण ज्युनियर कॉलेजमध्ये सगळ्यात जास्त संबंध बाबर सरचा माझा त्यांच्याबरोबर येत होता. ज्या ज्यावेळेस परीक्षा असायच्या त्यावेळेस बाबू म्हणायचे कशी काय परीक्षा चालू आहे म्हणायचे. मी म्हणून बाबू लय स्ट्रिक्ट आहे हो का, हलू सुद्धा देत नाही तुम्ही बघा, तुम्ही सरायच झाला म्हणायचे मला, तुम्ही पेपर सिस्टीममध्ये सगळे सराय झालाय, स्क्वॉडमध्ये मीच येतो म्हणायचे, तुम्ही या म्हणायचे तुम्हाला. तर बाबू तिकडं आमच्यासाठी परीक्षेला यायचे. प्रॅक्टिकलचं ज्या ज्यावेळेस प्रॅक्टिकल एक्झाम असतील त्या त्यावेळेस एक्झामिनरला बळजबरीनं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाबू आईस्क्रीम आणून सांगायचे, कोल्ड्रिंक आणून सांगायचे, राहू द्या मॅडम, राहू द्या सर म्हणायचे, त्यांना बळजबरीनं त्यांचा पाहुणचार करायचे. म्हणजे असे येणाऱ्या सगळ्यांचा पाहुणचार करणारे बाबू, त्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीने, कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं उदंड असं निरोगी आयुष्य लाभो ही नागनाथ चर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.